तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश आणि आज आपण रिव्ह्यू करणार आहोत ही नवीनच TVSची लॉन्च झालेली 160 4v Apache. आणि या गाडीमध्ये तुम्हाला हे प्रोजेक्टर हेडलॅम्प मिळत आहे. TVSने नवीनच काहीतरी वेगळा प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला इथे प्रोजेक्टर हेडलॅम्प मिळतोय. त्यानंतर इथे तुम्हाला हे दोन डे लाईट रनिंग हे तुम्हाला लाईट मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला USD suspension येथे मिळत आहे. तुम्हाला डिस्क साईज वगैरे ते सेमच आहे, टायर साईज पण समोरची सेमच आहे. आणि तुम्ही येथे बघू शकता हिचे ग्राफिक्स, तुम्ही एकदा साईड हिचा व्ह्यू बघा, तुम्ही हिचे ग्राफिक्स एकदा बघा, तुम्हाला नवीन ग्राफिक्स मिळत आहेत. आणि हा जो रेड कलर आहे, या रेड कलरमध्ये तुम्हाला टँक रेड मिळतोय. त्यानंतर तुम्हाला समोरचं मडगार्ड रेड भेटतंय आणि जे उरलेलं बाकीचं आहे मडगार्ड ते तुम्हाला ब्लॅकमध्ये मिळत आहे. आणि या गाडीमध्ये हे सायलन्सर तुम्हाला हे बुलगार्ड सायलन्सर इथे मिळते. त्यानंतर तुम्हाला रिअरला देखील तुम्हाला डिस्क ब्रेक मिळते आणि हे डिस्क ब्रेक तुम्ही बघू शकता. या डिस्क ब्रेकमध्ये तुम्हाला रिअरला देखील ABS मिळणार आहे नवीन tvs 160 Apache 4V मध्ये. त्यानंतर तुम्ही इथे रिअरला आल्याच्या नंतर तुम्हाला इथे काहीतरी प्रकर्षाने इथे तुम्हाला काहीतरी बदल जाणवत असेल. तो बदल म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला इथे LED indicator मिळणार आहे. एक मिनिट तुम्हाला मी लावून दाखवतो. तर इथे तुम्हाला LED indicator मिळणार आहे आणि यांची जी साईज आणि शेप आहे तो एकदम मस्त आहे. तुम्हाला याच्या व्हिजिबिलिटीमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. जुन्या अपाचेमध्ये जे इंडिकेटर येत होते त्यापेक्षा कदाचित हे चांगलेच आहेत इंडिकेटर. आणि ही साईड जर तुम्ही पाहिली अपाचेची तर या साईडनी तुम्हाला जास्त काही चेंजेस नाही आहे या अपाचेमध्ये, आहे ते सर्व सेम आहे. बाकी कलर वगैरे चेंज केलेले आहे आणि जे स्टिकर्स वगैरे होते ते देखील येथे चेंज केले आहे. आणि सर्वात मोठं आकर्षण या गाडीचं जर तुम्हाला जर सांगायचं जर झालं तर या गाडीमध्ये आता तुम्हाला हा मोठा TFT display मिळणार आहे. हा Apache RTR 310 जी आहे तिचाच हा डिस्प्ले आहे. आणि तुम्ही याची व्हिजिबिलिटी एकदा याची व्हिजिबिलिटी तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला पहिल्यासारखे 3 मोड तर मिळणारच आहे आणि आपण मोड चेंज येथून करू शकतो. त्यानंतर येथे तुम्हाला जी या TFT डिस्प्लेमध्ये जी इन्फॉर्मेशन मिळते, इथे तुम्हाला ट्रॅक्शन कंट्रोल पण मिळते. हे ट्रॅक्शन कंट्रोल सध्या ऑन आहे, हे तुम्ही येथून ऑफ देखील करू शकता. आणि हे इथे तुम्हाला ॲव्हरेज मिळतं, त्यानंतर ॲव्हरेज स्पीड मिळतोय, त्यानंतर ट्रिप टू डिस्टन्समध्ये तुम्ही किती डिस्टन्स हे कव्हर केला आहे तो पण मिळतोय. इथे तुम्हाला फ्यूल इंडिकेटर मिळते, इथे तुम्हाला वॉर्निंग्स मिळत आहेत लो फ्यूलच्या. आणि जी जुनी अपाचे आहे त्या अपाचेमध्ये तुम्हाला कनेक्ट एक्स मिळत होतं, ते पण या गाडीमध्ये तुम्हाला इथे मिळते. आणि इथे तुम्ही हे स्विच वगैरे ते सर्व सेम आहे. या स्विचने तुम्ही हा TFT display इथे टॉगल करू शकता. आणि इथे तुम्हाला जे इंडिकेटर्स आहेत ते लो फ्युलचं, ट्रॅक्शन कंट्रोलचं, इथे तुम्हाला इंजिन लाईट हे सर्व तुम्हाला इथे मिळते. आणि हे जे ॲडजस्टेबल लिव्हर होते अपाचेमध्ये पहिले ते ॲज it is सेमच आहेत. तर तुम्हाला या गाडीचा हा लुक कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या गाडीचा तुम्हाला रिव्ह्यू जर आवडला असेल तर आजच DDIS मराठीला सबस्क्राईब करा.